नवी मुंबई येथे पोलीस खात्यात सेवा बजावणारे पोलीस उपनिरीक्षक बबनराव सांगळे सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा कामरगाव येथे झाला. लक्ष्मण महाराज कराड यांच्या हस्ते सांगळे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी कराड महाराज यांचं हरिकीर्तनही झालं.
रिटायर झाल्यानंतर, सेवा करत करत रिटायर झाल्यानंतर आता जे उर्वरित जे आयुष्य जे राहिलंय, त्या आयुष्यामध्ये जे करायचंय तो परमार्थ करायचा आहे. आता त्यांचा संसारही व्यवस्थित झालेला आहे. मुलावर सुसंस्कार करून मुलंही चांगल्या लाईनला लागलेल्या आहेत. सर्व कुटुंब जिथल्या तिथं व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता त्यांचं जीवन जे आहे ते फक्त परमार्थ करण्याकरताच. आणि या मृत्यू लोकामध्ये जर आपण मानवाचा जर विचार जर केला, तर मानवी जीवनामध्ये जर प्रश्न केला की मानवी जीवनामध्ये सर्वात महत्वाचा आणि आवश्यक जर काय असेल, हा जर प्रश्न जर आपल्याला जर केला तर अनेकांची अनेक उत्तरं येतील. कोणी म्हणेल मानवी जीवनामध्ये आवश्यक आहे अन्न, धन आणि घर. अन्न, वस्त्र आणि निवारा हे मानवी जीवनामध्ये आवश्यक आहे. कोणी म्हणेल मानवी जीवनामध्ये संपत्ती आवश्यक आहे. कोणी म्हणेल मान मान्यता जीवनामध्ये आवश्यक आहे. ह्या बाकीच्या सर्व गोष्टी आवश्यक असतील, पण खऱ्या अर्थाने मानवी जीवनामध्ये जर विचार जर केला तर मानवी जीवनामध्ये आवश्यक जर काय असेल तर मानवी जीवनामध्ये फक्त संत समागम, संत संगत ही जीवनामध्ये आवश्यक आहे. आणि संत संगत जीवनामध्ये आवश्यक असल्यामुळे प्रत्येक मानवाने या मृत्यू लोकामध्ये मानव देहाला प्राप्त झाल्यानंतर मानवी जीवनामध्ये संतांचा समागम, संतांची संगत करावी. पण माणूस एवढा विचित्र प्राणी आहे, जीवनामध्ये ज्याची गरज आहे, जीवनामध्ये ज्याची आवश्यकता आहे, तिकडे मानवाचं दुर्लक्ष आहे. वास्तविक जीवनामध्ये संत समागम आवश्यक बाब आहे, पण मानवाचं नेमकं तिकडंच दुर्लक्ष आहे. असं ज्यावेळेस सांगू लागल्यानंतर काही सद्भक्ताने प्रश्न केला, महाराज तुम्ही एवढं कंठरवाने सांगता की जीवनामध्ये संत संगत आवश्यक आहे, पण महाराज आमच्या जीवनामध्ये संत संगत, संत समागम आम्हाला आवश्यक वाटत नाही का? तर त्या संत समागमाविना, संत संगतीविना आमचं कोणतंही काम नडलेलं नाही. म्हणजे आमच्या जीवनामध्ये संत संगतीची आवश्यकता नाही. त्याच सद्ग्रस्ताला प्रश्न करा की बाबा तुझ्या जीवनामध्ये संत संगतीची, संत समागमाची गरज नसेल पण या मृत्यू लोकामध्ये मानव देहाला जेवढे जीवात्मे प्राप्त झालेले आहेत त्या सर्व जीवात्म्याचा जर विचार जर केला तर प्रत्येक जीवात्म्याला इच्छा आहे. इच्छा नसणारा माणूस या मृत्यू लोकामध्ये जन्मालाच आलेला नाही. मग तो गरीब असेल, श्रीमंत असेल, मंत्री असेल, देशभक्त असेल, नाहीतर हरिभक्त असेल, प्रत्येक मानवाला इच्छा आहे. मग इच्छा म्हटल्यानंतर अनेकांना अनेक इच्छा आहे, पण एक इच्छा मात्र प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहे आणि ती सर्वांनाच मान्य करावी लागेल. आणि ती इच्छा जर कोणती असेल तर मानवी जीवनाची वाटचाल करत असताना मानवी जीवनामध्ये प्रत्येकाला इच्छा आहे की आपल्या जीवनामध्ये थोडं का होईना पण, थोडं का होईना पण दुःख मिळावं. जयसिंग महाराज, तुमची काय इच्छा आहे? प्रत्येक मानवाला इच्छा आहे.
कार्यक्रमास नीता माळी, रमेश पाटील, कचरे पाटील, अरुण आव्हाड, तुकाराम कातोरे, शामराव आंधळे, बबनराव बरकुले, लक्ष्मण ठोकळ, सुदाम ठोकळ, ज्ञानदेव लंके गुरुजी, राजेंद्र शिंदे, बापू माऊली ठोकळ, राम नाणेकर, जयसिंग भोर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
मित्रांनो, वयाच्या जवानीच्या भरामध्ये आणि शिक्षणाच्या भोगामध्ये सांगळे बापू राष्ट्रीय सेवेमध्ये दाखल झाले. त्यांची शरीरयष्टी, त्यांची बोलण्याची भाषा, ते स्मित भाषे आणि सर्वांना हवे हवेसे वाटणारे असे सांगळे बापू आणि त्यांचा आज सेवापूर्तीचा सोहळा आणि भव्य दिव्य असा सोहळा झाला. कीर्तनाने सांगत, ज्या सोहळ्याची सांगता कीर्तनाने व्हावी असा सोहळा आम्ही सर्वांनी अनुभवला. मी एक त्यांचा साधक आहे. मित्रांनो, आयुष्याच्या वळणावरती पोलीस शिपाई काय असतो आणि पोलिसांचं काय कर्तव्य असतं, मित्रांनो, आपण सर्व आनंदाने आपले सण साजरा करत असतो. त्यावेळेला माझा हा पोलीस मित्र आपल्या रस्त्यावरती आपल्या सुरक्षेसाठी प्राणाने, तनाने, धनाने, मनाने आपली सेवा करत असतो. अशा या पोलीस सेवेमधून निवृत्त झालेले सेवापूर्तीच्या सोहळ्याचा आज आम्हाला भाग्य लाभलं आणि सांगळे बापूंनी माझ्या जीवनामध्ये मला एका वळणावरती आणून सोडलं आणि महाराजांची सुद्धा भेट झाली. असं मधुर आमचं एक रिलेशन, नातं बनत गेलं आणि त्या नात्याने मला आज मी तुमचा सर्वांचा ऋणी आहे. मला सर्व तुम्ही आज दिसतात, हे सर्व माझे तुम्ही आप्तेष्ट आहात. सांगळे बापूंना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्व उपस्थित राहिला. हे आशीर्वाद, हा प्रेम, आपण दिलेला प्रेम, आपण दिलेला आशीर्वाद सांगळे बापूंना उर्वरित आयुष्यामध्ये आणि ईश्वराची सेवा करण्याची आणि आपल्या सर्वांना मिळून मिसळून वागण्याची ईश्वर त्यांच्या आत्म्याला स्फूर्ती द्यावी असा हा स्फूर्तीदायक सोहळा त्यांनी आयोजन केला. आणि मला सांगितलं, भाटी साहेब तुम्हाला यायचं आहे. आपलं सर्वांचं प्रेम बघून असं वाटलं का या माणसाचं कार्यामध्ये आपण जोडलं जातो. जसं बघा, एक फुलाला फुल जोडत गेल्यानंतर हार तयार होतो, तसं एका माणसाला माणूस जोडल्यानंतर हा एवढा परिसर फुलतो. असा हा परिसर सांगळे बापूंनी फुलवला. काहीकांच्या जीवनामध्ये सांगळे बापूंनी खरोखर ज्योत पेटवलेले असे माझे खूप मित्र आहेत. त्यांची पनवेल तालुक्यामध्ये, पनवेल हा असा एक तालुका आहे आणि पनवेल ही अशी नगरी आहे आणि त्या नगरीमध्ये सेवा करून कुठल्याही प्रकारचं नाव खराब कधी केलं नाही आणि चुकीच्या वाटेमध्ये कधी उभे राहिले नाही. असे सांगळे बापू आम्हा सर्वांना पनवेलकरांच्या वतीने त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.
की मी एवढी मोठी नाही की महाराजांच्या समोर बोलण्याची एवढी. रमेश भाऊही पण आता सगळं उल्लेख केलेला आहे. आदरणीय व्यासपीठ, मी पनवेल नगरसेविका नीता माळी, रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही काम करतो. आणि बापूंचं म्हणावं तर बापू आम्हाला पोलीस म्हणून नाही, एक फॅमिली मेंबर आहेत आमचे. आदराने ते वडील आहेत, पण त्यांचा आदर आम्हाला इथे आहे, कारण त्यांना माझ्या फॅमिलीतर्फे पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आज माननीय श्री बबनराव नामदेवराव सांगळे यांच्या पोलीस सेवेतून उपनिरीक्षक पदावरून जो त्यांचा सेवानिवृत्ती जो सत्कार समारंभ झाला, त्या समारंभासाठी मी माझ्या वतीनं, माझ्या गीते कुटुंबियाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Mayur Navgire, Mahanagar news bureau, Ahmednagar.